एकवेजेवा 34 कुवे सगणा युवा पेशीने युज करत निसर्गाने कृजे सिस्टम 30% पगारनते आईरिज जनसंगत असे ईसर सेच वळण तयार आहे असंवर 7 दिवसात एक वेगळं वातावरण तयार झालं अनेक राजकीय पक्षाचे नेते निवडणूक लढाई सुद्धा तयार पण आम्ही लोक महाराष्ट्रामध्ये हे नको मला महाराष्ट्राच्या जनतेचा सूर हा वेगळा हे जाणवत होत नेते हे त्यांचा निर्णय घेऊ शकतात पण सामान्य कार्यकर्ता जो काही निर्णय घेतो त्याची मतदानाची जाळी त्यामुळे सामान्य कार्यकर्त्यांचा मत त्यांच्या भावना वेगळ्या होत्या असा माझा अनुभव त्याबद्दल आपल्या निवडणुका तीन पक्षांना एकत्र केलं उद्धव ठाकरे करताना घेतले माझ्या वाटल्या काही लोकांनी थापलं हे लोक सगळे व्यवस्थित केले

तिथं वेगळं आणि जागा वाटून आणि जागा वाटून घेतल्या तर सगळ्यांनी कष्ट केले आणि तुमच्या कष्ट नाही तिथ एक जागा पावण्याची होती आणि जास्त तिथ एकतीस जागा असा निर्णय आला

चर्चा मंत्री सरकारी आणि काही झाले अशी भावना ही केली पण त्यांची काही भावना असली तर असतेसारख्या लोकांची कार्यकर्त्यांची लोकांची वाढली जी आहे तिचा फळ कोणी करू शकत नव्हता आणि तुम ठिकाणी लोकांनी काळच्या निवडून ठेवणे हा मोठा फळ ठरवलं तुम्ही चर्चा करत का आम्ही आमचं काम करतो आणि न करतो त्याचे काम तुम्ही लोकांनी केलं आणि मोठ्या वर्ष मला असुच आहे सव्वीस हजार एक लाख अठ्ठावन्न हजारांनी तुम्ही आपली जागा निवडलेली आता निवडले तर आता निवडले काही लोक

नगर लावतो जामसे होतो त्याच्या आधल्या दिवशी नाशिकला होतो त्याच्या आदल्या दिवशी सातार दिवशी तिथून रस्ता केली जातो कुठेही गेलो की सकाळी हजारा संख्येने कार्यकर्ते धरतात लोक धावतात आणि अपेक्षा करतात त्याच्यामध्ये काही चौक आहेत त्यांचा तो, तो अधिकार कुणाला संधी द्यावी कुणाला देऊ नये याच्याबद्दलचा आज करण्याची भूमिका कार्यकर्त्यांनी केली तर त्यामध्ये काही शिकठिकाणी लोक आपले लोकांचा एक खात्री झालेली आहे उद्याचं वाहत असाच आपली जी आघाडी आणि काय वाटाल ते कसं करायला लागेल या निर्णया हा निकाल तुमच्या सारख्या हजारो कार्यकर्त्यांनी ठीक शिकाणी केलेली आहे आणि त्यामुळे सगळे निकाल लागील माझ्या म्हणाव शकतात अशा उमेदवारांची संख्या तुमची काय करायचं कसं करायचं आणि लोकांची करू शकली लो लो तीन लोकानदी कॾहिं साहिब पॉंग्रेस लाइटो शिवसने कॾहिं गॾु लोक सेखारी कव त्याने असं सर प्रत्येक तालुक्यात जो इच्छुक असेल त्या समजा सल्ले स्वतंत्र येईल आणि तो सल्ले करून येताना जो ओरुज इच्छुक आहे त्याला विचारवायचं नाही सामान्य कालिकाचे जे गावागाव होते

साधारणत सहा सा, ते दहाच्या दरम्यान घ्यायच आणि त्या दिवशी ज्या दिवशी जाहीर करते त्या दिवशी एका अठरा नंतर अर्ध आणि साधारणतः ते, ते, ते सा, वीस या खरेच्या मतदानाची साधी आणि त्यामुळे आता सगळ झालेलं त्यांची बैठक आज ती साली उद्या सर्व तीन दिवस आहे त्या तीन दिवसाचे सर्व काय असतील ते आणि त्या नृत्याचा निकाल काय ठिकाणी घेतला आता हा निर्णय असं के आपल्या पक्षाच काय करणार ठीक पक्षामध्ये ठिकठिकाणी लोकांचा अतिशय अभ्यास वेगवेगळ्या प्रकारच्या अनुदान दोन तीन प्रतिनिधी काही लोक असे की त्यांनी जे कालच्या निवडणुकीमध्ये अतिशय वेगळ्याच पक्षाच्या सत्तेत असा एक वर्णय दुसरा एक वर्ग असाय त्यांनी स्वतःसाठी काम केलं पण नंतर दबाव आला आणि त्याच्यामुळे आणि काही लोकांनी सरळ विरोध केले ते वाटत आणि त्यामुळे सगळ्या प्रकारचे इच्छुक आहेत तिन्ही प्रकारच्या इच्छुकांच्या समजीच म्हणजे सर्व मान्य जाईल त्या समजणीचा निकाल <coughs> या का एकूण संख्यावादी त्याच्या फळ जायची गरज नाही दे तुम्हाला त्या वेळाच्या संख्यावादीने त्याचा फायदा अंदूर झाले एक लोकांच्या चर्चा सुरू झाली आणि कार्यकर्त्यांच्या अस्वस्थ तुमच्या माझ्यापेक्षा या देशातल्या था। लोकशाहीला सामान्य मतदार हा अधिक चांगला माझ्या पेक्षा चांगला तुमच्या पेक्षा चांगला त्याला कळत त्याला कळत आता महाराष्ट्रात चर्चा ही आहे

ये तो ये नहीं स्थिती इल्हापूर तालुक्यात वेळ नाही असं इथ लोकांच्या आहेत सन्मान आणि इंदापूरला तुमचा प्रतिनिधी तुमच्या तालुक्यात याच्यासाठी महाराष्ट्राच्या जनतेला जे आहे ती त्या ठिकाणी घेईल याच्यामध्ये माझ्या वयात आणखी एक रोज करतो मी लक्षात घेतलं पाहिजे दुसऱ्याचे कार्यकर्ते जागा आम्हाला सगळ्या जागा आम्हाला पाहिजे करायचं काही ठिकाणी जागा द्या व्यक्ती एखाद्या जागा शिवसेने जागा पहिले चाळीस बारा अठरा जे आहे त्या अठरा वेळेस दहा घ्या अठरा घ्या बारा घ्या बाकीच ठेव पण ठीक ठिकाणी सगळे सांगते की तर आपल्या सिंधून ते येतच नाही म्हणून सांगतो आणि आपल्याच येतो म्हणजे सगळ्या जागा आहेत आता आघाडी वाढल्याच्या नंतर चालत नाही कर्ज करावी लागेल काही आणि ज्यांच्यासाठी त्यांच्यासाठी कामही करावं लागेल सोडायचं नाही निवडून आणायची तर उद्या महाराष्ट्राचे राज्य हे आणायचं म्हणजे आणायचे आणि असं तुम्ही या ठिकाणी आला आणि त्याच्या निवडणुकीत तुम्ही कस केली त्यामुळे तुमचा अधिकार आहे सुद्धा सुद्धा काय करावं या समजीच मी त्यांना